Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. आई वडीलांमुळे मी घडलोचे कृतज्ञतापूर्वक उद्गार ज्येष्ठ साहित्यिक अरुण बोराडे यांनी बोराडेवाडी मोशी येथे रविवार दिनांक 13 जुलै 2025 रोजी काढले. शब्दधन काव्यमंच आयोजित चला जाऊया ज्येष्ठ साहित्यिकांच्या घरी या उपक्रमांतर्गत ज्येष्ठ साहित्यिक आणि सामाजिक कार्यकर्ते अरुण बोराडे यांना ज्येष्ठ साहित्यिक शिवाजी शिर्के यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. ज्येष्ठ पत्रकार विवेक इनामदार, नंदकुमार सातुर्डेकर, डॉक्टर विश्वास मोरे, अविनाश चिलेकर, संदीप तापकिरी, गीतांजली बोराडे, अशोक महाराज गोरे, राधाबाई वाघमारे, मुरलीधर दळवी, दत्ता कांगळे, सुभाष चटणे, डॉक्टर सीमा काळभोर, डॉ श्यामला पंडित, डॉक्टर लता पाडेकर, प्राध्यापक विद्यासागर वाघेरे, राजेंद्र गवते, दादाभाऊ गावडे आणि शब्दधन काव्य मंचाचे संस्थापक अध्यक्ष सुरेश कंक यांची प्रमुख उपस्थिती होती. तानाजी एकोंडे यांनी गायलेल्या संत तुकाराम महाराज यांच्या अभंगाने कार्यक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. सुभाष चव्हाण यांनी प्रास्ताविकातून शहरातील ज्येष्ठ साहित्यिकांच्या कार्यकर्तृत्वाला अभिवादन करण्यासाठी या विशेष उपक्रमाचे आयोजन करण्यात येते अशी भूमिका मांडली. तर सुरेश कंक यांनी रौप्य महोत्सवी शब्दधन काव्य मंचाच्या वैविध्यपूर्ण उपक्रमांची माहिती दिली. पिंपरी चिंचवड व्याख्यानमाला मुख्य संयोजक सुहास पोफळे यांनी बोराडे यांच्या शालेय वयातील आठवणींना उजाळा दिला, तर नंदकुमार सातुर्डेकर यांनी त्यांच्या पत्रकारितेसह सामाजिक कार्यातील उल्लेखनीय घटनांचा उहापोह केला. संतोष घुले आणि प्राध्यापक डॉक्टर पौर्णिमा कोल्हे यांनी बोराडे यांच्या साहित्यिक आणि संघटक या पैलूंविषयी भाष्य केले. शामराव सरकाळे, अण्णा गुरव, सीमा जाधव यांनी कवितांचे सादरीकरण केले. सत्काराला उत्तर देताना अरुण बोराडे यांनी विद्यार्थी दशेत महाराष्ट्राचे सह्याद्री यशवंतराव चव्हाण यांच्या वैचारिकतेचा आणि सुसंस्कृत व्यक्तिमत्वाचा सखोल परिणाम झाला. त्या प्रभावातून राज्यशास्त्र या विषयात पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केले. पत्रकारितेची पदवी प्राप्त करून काही काळ पत्रकारिता केली. सामाजिक आणि कामगार क्षेत्रात सक्रिय योगदान देत असतानाच सुमारे 16 पुस्तकं प्रकाशित झाली. जीवनात अनेकदा मोहाचे क्षण आलेत, पण आई-वडिलांच्या संस्कारामुळे कधी सन्मान मार्गापासून ढळलो नाही, अशा भावना व्यक्त केल्या. शिवाजी शिर्के यांनी अध्यक्षीय मनोगतातून अरुण बोराडे हे कामगार रत्न आहेत असे गौरवोद्गार काढून कामगार साहित्याला प्रतिष्ठा प्राप्त व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली. कार्यक्रमाच्या संयोजनात प्रमोद बोराडे, पृथ्वीराज बोराडे, प्राजक्ता बोराडे, क्रांती बोराडे, हर्ष बोराडे, कौस्तुभ बोराडे, श्रीहरी तापकीर, दामोदर वहिले, अभिषेक बनकर, योगेश कोंढाळकर, अशोक ढोकले, संजय गमे, तेजस्विनी देशमुख यांनी परिश्रम घेतले. प्रदीप गांधीलकर यांनी सूत्रसंचालन केले. न्यू इंग्लिश स्कूल मुळशीचे मुख्याध्यापक अंबादास रोडे यांनी आभार मानले, अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधीलकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.